नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला तांदळाच्या पिठाचा वापर न करता, तांदूळ न वापरता, डाळ न वापरता मस्त अशी पौष्टिक, पचायला हलकी अशी इडलीची रेसिपी बनवून दाखवणार आहे. ह्या इडलीच्या रेसिपीने डायबिटीज कंट्रोल देखील होतं, शिवाय वजनसुद्धा नियंत्रणामध्ये ठेवतं. तर ह्या इडलीसाठी इथे मी एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये जवळपास 100 ग्राम इतकं ज्वारीचं पीठ आहे. घरातील कोणत्याही वाटीने तुम्ही ज्वारीच्या पिठाचं माप घ्यायचं आहे आणि त्याच मापाने तुम्हाला संपूर्ण सामग्री घ्यायची आहे. संपूर्ण म्हणजे काय, फक्त एकच जिन्नस लागणार आहे, आणखी ते जिन्नस आहे रवा. रवासुद्धा तुम्हाला ह्याच वाटीने घ्यायचा आहे. आता इथे मी रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे, त्याच वाटीने घेतलेला आहे एक वाटी बारीक रवा, म्हणजेच की 100 ग्राम बारीक रवा. तुम्ही जाड रवा वापरला तरी चालेल. आता ह्याच वाटीने अगोदर आपल्याला एक मोठी वाटी पाणी वापरायचं आहे. आणखीन पाणी लागेल, पण सध्या तरी एक मोठी वाटी आपण पाणी वापरायचं आहे, कारण की आपल्याला थोडं थोडं पाणी वापरत मीडियम थिकमध्ये हे बॅटर तयार करायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी वापरल्याने ह्याच्यामध्ये गाठी पडत नाही, म्हणून थोडं थोडं पाणी वापरत जावा. एकदाच पाणी वापरू नका. एकदाच पाणी वापरलात तर बॅटर पातळ होणार. आपल्याला बॅटर घट्ट पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. दही वापरण्याची गरज नाही ना या इडलीच्या रेसिपीमध्ये तुम्हाला सोडा इनो वापरण्याची सुद्धा गरज पडणार नाही. सहज कोणीही बनवणार आणि पहिल्या वेळेस सुद्धा परफेक्ट बनणार, मऊ लुसलुसीत टम्म फुगणारी. फक्त ही प्रोसेस वापरा, ह्या प्रोसेसनेच तुम्हाला ही idli बनवता येईल आणि ते सुद्धा कमी पसाऱ्यामध्ये. आता ह्या सर्व जिन्नसांना अगोदर मी चांगल्या प्रकारे एकजीव करून घेतो आणि सध्या तरी मी इथे 2 वाटी पाणी वापरलेलं आहे. अजूनसुद्धा इथे पाण्याची गरज आहे. आता थोडं थोडं पाणी आणखीन मला इथे वापरावं लागेल आणि घट्टसर इथे बॅटर तयार करून घ्यावं लागेल. तर मंडळी आपण पाहू शकता मस्त असं हे पीठ तयार झालेलं आहे. ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, अशी परफेक्ट कन्सिस्टन्सी पाहिजे. आणि आता ह्या बॅटरला जवळपास एकाच मिनिटापर्यंत पुन्हा फेटून घ्यायचं आहे. ज्वारीच्या पिठामध्ये कोंडा जास्त असतो, त्याच्यामुळे गाठी जास्त होतं, म्हणून थोडंसं याला फेटून घेतलं की गाठी विरघळून जातात. आणि तुम्हाला ज्वारीचं पीठ चाळून घ्यायचं नाही बरं का, कोंड्यामध्ये भरपूरच फायबर असतं, म्हणून ह्याला चाळून घ्यायचं नाही, ते आपल्या शरीरासाठी उपयुक्त असतं. म्हणून ज्वारीच्या पिठाची idli बनवताना चाळून घेऊच नका. आणि मला हे पीठ बनायला 3 वाट्या पाणी लागलेलं आहे. तुम्हाला कमीसुद्धा लागू शकतं किंवा जास्तसुद्धा लागू शकतं, ते तुमच्या रव्याच्या आणि ज्वारीच्या पिठावर अवलंबून आहे. आता ह्या पिठामध्ये आपल्याला ना दही वापरायचं आहे ना इनो ना सोडा, आपल्याला हे परफेक्ट प्रमाणामध्ये आंबवून घ्यायचं आहे. त्यासाठी अगोदर आपल्याला असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता ह्या पिठाला आपल्याला झाकण लावून 6 ते 8 तास भिजत ठेवायचं आहे. आणि समजा तुम्ही पीठ बनवण्यासाठी विसरला असाल, म्हणजे एक दिवस रात्रीसुद्धा याची तयारी करू शकता. सकाळी उठता क्षणी तुम्हाला झटपट बनवायचं असेल पीठ न आंबवता, त्यासाठी कोणता पर्याय आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, तरच तुम्हाला कळेल ज्वारीच्या पिठाची idli कशी तयार होते ते सुद्धा झटपट. आता मी हे पीठ 6 ते 8 तास आंबवण्यासाठी ठेवत आहे. कोणत्याही उबदार जागेत किंवा ओव्हनमध्ये ठेवलं तर लवकरात लवकर हे पीठ आंबलं जातं.
आता इथे नाश्त्यासाठी चटणी बनवायची आहे. त्यासाठी पॅनमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा उडदाची डाळ वापरायची आहे आणि ह्या उडदाच्या डाळीला आपल्याला जवळपास 20 ते 25 सेकंद चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ही नरम पडायला पाहिजे आणि थोडीशी शिजायला पाहिजे, म्हणजेच की परतून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. ह्याचा रंग जास्त लाल होऊ देऊ नका, म्हणजेच की याला करपू देऊ नका. तुम्ही वाटलंच तर उडदाच्या डाळीजागी चण्याची डाळ सुद्धा वापरू शकता किंवा उडीद डाळ व चण्याची डाळ दोन्ही वापरलं तरी काही हरकत नाही. या डाळीला 30 ते 40 सेकंद परतून झाल्यावर हलकासा लाल रंग आलेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या व सोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, व एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घ्यायचा आहे किंवा कसाही कापला तरी चालेल. आता कांद्याचा, मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत ह्याला जवळपास 1 मिनिटापर्यंतच परतून घ्यायचा आहे. कांद्याला जास्त वेळ शिजवून घेऊ नका, म्हणजे जास्त लाल होईपर्यंत आपल्याला कांद्याला परतून घ्यायचं नाही. तुम्ही वाटलंच तर कांद्याबरोबर टमाटर सुद्धा वापरू शकता, तुम्हाला लाल चटणी बनवायची असेल, पण मी थोडीशी वेगळी चटणी बनवून दाखवत आहे आणि ह्याची टेस्ट ही अप्रतिम येते बरं का. जवळपास एखाद मिनिटापर्यंत कांद्याला मी परतून घेतलेला आहे आणि हलकासा कांदा बदामी रंगाचा झालेला आहे. तर ह्या वेळेस आपल्याला इथे अर्धी वाटी ओलं नारळ वापरायचं आहे. किसून वापरलं तरी चालेल किंवा तुमच्याकडे ओलं नारळ नसेल तर तुम्ही सेम क्वांटिटीमध्ये सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता. पण सुकं खोबरं वापरल्यावर तुम्हाला थोडा वेळ जास्त परतावं लागेल याला, म्हणजेच की जवळपास 2 मिनिटापर्यंत परतून घ्यावं लागेल. आणि ओलं नारळ वापरलं की तुम्ही न परतून घेता सुद्धा ही चटणी बनवू शकता, पण थोडंसं परतून घेतलं की चव थोडीशी चांगली येते. ओल्या नारळाला सुद्धा मी एकाच मिनिटापर्यंत परतून घेतलेला आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. मसाला चांगल्या प्रकारे थंड झाला की याला लहानशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता सोबतच भरपूर प्रमाणात हिरवी कोथिंबीर वापरायची आहे, बारीक नाही कापलं तरी चालेल. चव चांगली येण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे. चवीनुसार मीठ टाकल्यावर आता तुम्हाला कशी आवडते चटणी खायला, पातळ किंवा घट्ट, त्यानुसारच ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि चटणीची कन्सिस्टन्सी मी इतकी घट्ट ठेवलेली आहे, जास्त पातळ ठेवलेली नाही. तर त्यानुसारच तुम्हीसुद्धा मसाल्यामध्ये पाणी वापरून जसं तुम्हाला खायला आवडतं चटणी तशी तुम्ही बनवू शकता. आणि हो, आता मी हे सर्व मसाले परतून घेतलेले आहेत तेलामध्ये, तर ह्याला तडका देण्याची काहीच गरज नाही. न तडका देता सुद्धा ही चटणी आरामात 1 ते 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा तुम्ही वापरू शकता. म्हणजे जेव्हा तुम्ही कोणताही नाश्ता बनवला तर त्यासाठी ही चटणी वापरू शकता. चला तर मंडळी, चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता फटाफट मी तुम्हाला नाश्ता बनवून दाखवतो. 7 ते 8 तास झालेले आहेत, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता तुम्ही आंबलेलं पीठ काय फुगलेलं आहे. मी जी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे त्याच पद्धतीने तुम्ही केलात तर हे पीठ परफेक्ट प्रमाणामध्ये आंबलं जातं. मस्त असं टम्म फुगलेलं आहे ज्वारीचं पीठ आणि रवा. आणि तुम्हाला झटपट बनवायचं असेल म्हणजे 15 मिनिटांमध्ये तुम्हाला ही ज्वारीच्या पिठाची idli बनवायची असेल तर सेम क्वांटिटीमध्ये तुम्हाला दही घ्यावी लागेल, म्हणजेच की 1 वाटी रवा, 1 वाटी ज्वारीचे पीठ आणि 1 वाटी दही. दही जास्त आंबट नसेल तर 1 वाटी घ्या आणि जास्त आंबट असेल तर अर्धी वाटी दही घ्यायची आहे. मग त्याला सर्वांना एकजीव करायचं आहे, गरजेनुसार पाणी वापरायचं आहे आणि अशा पद्धतीचं बॅटर बनवून घ्यायचं आहे मीडियम थिकमध्ये. 15 मिनिटं रेस्ट द्यायचे आहे. रेस्ट दिल्यानंतर पाव चमचा किंवा एक लहान पॅकेट इनो वापरायचा आहे, कारण की idli झटपट बनवायची असेल तर तुम्हाला इनो किंवा सोडा वापरावाच लागेल, अन्यथा तुम्ही ही पद्धत वापरू शकता. वाटलंच तर तुम्ही 12 तास म्हणजेच की रात्रभर ह्याला फर्मेटिंगसाठी ठेवलं तर अतिउत्तम. आणखीन एक तुम्हाला ट्रिक सांगतो, हिवाळ्यामध्ये खास करून पीठ लवकर आंबत नाही, तर काय करायचं, तवा घ्यायचा, कोणताही लोखंडी तवा घ्या चपाती बनवायचा, त्याला गरम करा. कडकडीत गरम करायचं नाही बरं का, कोमट गरम करायचं आहे. त्याच्यावर हे पिठाचं भांडं ठेवायचं आहे आणि त्या तव्याला कोणत्याही कापडाने किंवा टॉवेलने गुंडाळून उबदार ठिकाणी ठेवा, म्हणजे गॅसच्या बाजूला ठेवलं रात्रभर तर पिठाचा रिझल्ट असा दिसेल. म्हणजे आता जे पीठ आंबलेलं आहे आता तुम्ही बघतच आहात, तसा रिझल्ट तुम्हाला परफेक्ट दिसणार. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे याला एकजीव करून घ्यायचा आहे. जबरदस्त पौष्टिक रेसिपी आहे, म्हणजेच की ज्वारीच्या इडलीची रेसिपी. आणि पचायला ज्वारी तर हलकी असतेच, हे सर्वांनाच माहिती आहे. ज्वारीचं पीठ भरपूर जणांना खायला आवडत नाही, म्हणजेच की लहान मुलं खायला मागतच नाहीत. तर अशी idli बनवून द्या डब्याला किंवा नाश्त्याला, मी गॅरंटीने सांगतो लहानच काय मोठे देखील आवडीने खातील, इतकी मला खात्री आहे. आता मीठ ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेलं आहे आणि मस्त आंबूस वास येत आहे या पिठामधून. चला तर फटाफट मी तुम्हाला आता इडल्या बनवून दाखवतो. आता इथे मी idli स्टीमर घेतलेला आहे आणि प्रत्येक खाण्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे idli स्टीमर नसेल तर तुम्ही आप्पे पॅनमध्ये आप्पेसुद्धा बनवू शकता किंवा लहान लहान वाट्या असतात ना त्याच्यामध्ये तुम्ही वाटी इडलीसुद्धा बनवू शकता किंवा या बॅटरला थोडंसं पातळ करून कुरकुरीत डोसेसुद्धा बनवू शकता बरं का, किंवा ह्याच बॅटरने तुम्ही आंबोळ्या किंवा स्पंजी डोसा बनवू शकता. पर्याय भरपूर आहेत, पण एकदा अशा प्रकारे तुम्ही ह्या पद्धतीचं पीठ आंबवून घ्या, ज्वारीचं पीठ, तरच तुम्हाला पर्याय भरपूर भेटतील. आणि एकदा पीठ तयार झालं की मस्त असा सकाळी सकाळी झटपट हा नाश्ता तयारसुद्धा होतो. आता आपल्याला बॅटर ह्याच्यामध्ये काटोकाट नाही भरायचा आहे, म्हणजे थोडीशी जागा शिल्लक ठेवायची आहे, कारण की ही idli चांगली फुगणारच आहे, म्हणून थोडीशी जागा शिल्लक ठेवायची आहे. असं संपूर्ण idli पात्रामध्ये बॅटर भरून झालेलं आहे. फटाफट आता याला आपण स्टीम देऊयात. तर इथे मी idli पात्रामध्ये अगोदरच पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं. बुडाशी थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि लहानसा लिंबाचा तुकडा टाकायचा आहे. लहानसा लिंबाचा तुकडा काय टाकायचा आहे, कारण की भांडमधून काळं पडतं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक एक करून हे भांडं ठेवायचं आहे. हे झालं पहिलं भांडं, हे झालं दुसरं, हे तिसरं आणि हे शेवटचं. आता झाकण लावायचं आहे आणि जवळपास 8 ते 10 मिनिटापर्यंत गॅस फास्ट करून स्टीम द्यायचा आहे. 9 ते 10 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा, आपण पाहू शकता idli काय टम्म फुगलेली आहे. तरी सुद्धा एकदा चेक करायचं आहे चांगल्या प्रकारे स्टीम झालेली आहे की नाही. असं काटा चमच्याने चेक करा. हे पहा, बॅटर जरा सुद्धा चिटकलेलं नाही, म्हणजे परफेक्ट प्रमाणामध्ये idli स्टीम झालेली आहे. आता या सर्व भांड्यांना काढायचं आहे आणि उरलेल्या बॅटरच्या अशाच पद्धतीने मी इडल्या बनवून घेतो.
idli पात्रामधून लवकरात लवकर इडल्या डिमोल्ड होण्यासाठी असं मोठ्याशा भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण पात्र ठेवायचं आहे. म्हणजे काय होणार, लवकरात लवकर idli डिमोल्ड सुद्धा होणार आणि फटाफट तुम्ही उरलेल्या पिठाच्या इडल्या सुद्धा बनवू शकणार. पाहू शकता एकदमच मऊ आणि हलकी फुल झालेली आहे आणि ह्याला जाळी पाहू शकता, मस्त अशी जाळी पडलेली आहे. व्हिडिओमध्ये पाहताय ना, जबरदस्त अशी idli झालेली आहे. अशाच पद्धतीने मी संपूर्ण idli पात्रामधले इडल्या डिमोल्ड करून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून ठेवतो. तांदळाच्या पिठाचा किंवा तांदळाची idli तर आपण दरवेळी खातोच आणि झटपट इडल्या पण ज्वारीच्या पिठाचा बनवलाच असणार, म्हणजे सोडा, इनो, दही वापरून. पण अशा पद्धतीने सहज सोपे योग्य प्रमाणामध्ये अशी मऊ हलकी फुल idli एकदा बनवून पहा. ज्वारीचं पीठ न खाणारे सुद्धा आवडीने या इडल्या खातील, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. जबरदस्त अशी जाळी पडलेली आहे आणि मऊ तर इतकी झालेली आहे, कापसापेक्षा जास्त मऊ झालेली आहे. हे पाहू शकता, मस्त अशी जाळी पडलेली आहे आणि मस्त अशी खोबऱ्याची चटणी. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.